नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपल्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस बेचाळीस. आजच्या या व्हिडिओमध्ये ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि गणित बुद्धिमत्ता या विषयांच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही येणाऱ्या भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच सिरीजमधील प्रश्न क्रमांक आठशे छत्तीस आहे. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो या वाक्यातील कुंभकर्ण हे कोणते नाम आहे? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, कुंभकर्ण हे विशेष नाम असतं, परंतु या वाक्यामध्ये ते काय आलेलं आहे, कशासाठी आलेलं आहे, तर ते झोपाळू व्यक्ती यासाठी आलेलं आहे. मग या ठिकाणी पहा, जेव्हा एखादं विशेष नाम एखाद्या विशिष्ट गुणधर्माचा बोध करण्यासाठी येतं तेव्हा त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं, तेव्हा ते सामान्य नाम आहे असं म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी कुंभकर्ण हे विशेष नाम सामान्य नाम बनून आलेलं आहे, म्हणजेच पर्याय ब आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठशे सदतीस, देवघर या शब्दाचा समास ओळखा. आता मित्रांनो, देवघरचा विग्रह कसा होतो? देवाचे घर किंवा देवासाठी घर असे याचा विग्रह होतो. मग या ठिकाणी पाहायचंय, जेव्हा सामासिक शब्दातील दुसरं पद महत्त्वाचं असतं आणि विग्रह होताना शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय जोडायला लागतो तेव्हा त्या ठिकाणी तत्पुरुष समास असतो. या ठिकाणी पहा, देवघर देवासाठी घर, काय झालं, घर हे पद महत्त्वाचं आहे, त्यासोबतच साठी हे शब्दयोगी अव्यय जोडलं जातंय, म्हणजे या ठिकाणी काय झालं, तत्पुरुष समास झाला, म्हणजेच पर्याय ब आपलं उत्तर आहे. ठीक आहे, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल, प्रथम पद प्रधान असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, अव्ययीभाव समास. दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष, द्वितीय पद प्रधान. दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर द्वंद्व, आणि दोन्ही महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल तर बहुव्रीही समास असतोय. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठशे अडतीस, मृगाचा या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, मृग हा पुल्लिंगी शब्द आहे, त्याला स्त्रीलिंगी शब्द कोणता असतो, मृगी. मृग मृगी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब असणार आहे. प्रश्न क्रमांक आठशे एकोणचाळीस, तद्भव शब्दांचा अचूक गट ओळखा. मित्रांनो, तद्भव शब्द म्हणजे काय? आता आपण पाहिलेलं आहे की संस्कृतमधून काही शब्द मराठीमध्ये येतात. तर मित्रांनो, जर ते शब्द आहे असे आले तर त्यांना म्हणणार तत्सम, आणि जर रूपामध्ये बदल होऊन आले तर त्यांना म्हणणार तद्भव. मग या ठिकाणी पहा, कवी राजा पुत्र आहे असे आले म्हणून तत्सम. खीर दही दूध, या ठिकाणी पहा मित्रांनो, घोडा, बाप, सासू हे तीन शब्द आहेत ते संस्कृतमधील. घोटक म्हणजे घोडा, श्वश्रू म्हणजे सासू, पिता म्हणजे बाप या शब्दांचे रूप बदलून झालेलं आहे. म्हणजेच संस्कृतमधील शब्द रूप बदलून मराठीमध्ये आलेले आहेत. म्हणजेच पर्याय क मध्ये काय आहे? तद्भव शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठशे चाळीस, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असलेले वाक्य कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, आणि हे काय झालं? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, म्हणून पर्याय अ आपलं उत्तर आहे. त्यासोबतच पहा, तू घरी जा म्हणून मी थांबतो. या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, तू घरी जावे या उद्देशाने मी थांबतो म्हणून या ठिकाणी म्हणून हे काय झालं? उद्देशबोधक झालं. समुच्चयबोधक कोणता आहे? आणि. परंतु एका गोष्टीपेक्षा दुसरी गोष्ट न्यून आहे म्हणून परंतु हे न्यूनत्व बोधक झालं आणि किंवा हे विकल्प बोधक झालं. म्हणजे या ठिकाणी पर्याय अयोग्य असणार आहे. प्रश्न क्रमांक आठशे एक्केचाळीस, मला आज थोडंसं बरं वाटत आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे क्रियाविशेषण अव्यय कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, आज, काल, उद्या हे शब्द काय दर्शवतात? तर एक विशिष्ट वेळ दर्शवतात, एक विशिष्ट काळ दर्शवतात. म्हणजेच या ठिकाणी ही काय आहेत? कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. म्हणजेच आपलं उत्तर पर्याय क, कालदर्शक. ठिकाण दाखवत असतील तर स्थलवाचक, क्रिया घडण्याची रीत दाखवत असतील तर रीतिवाचक आणि क्रियेचा परिमाण दाखवत असतील तर परिमाणवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे बेचाळीस, प्रयोग ओळखा, त्याने चिंच खाल्ली. आपण प्रयोग कसा ओळखतो? वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद शोधतो आणि क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलतं की कर्माच्या ते पाहतो. मग या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये त्याने हा कर्ता, चिंच हे कर्म आणि खाल्ली हे क्रियापद आहे. मग या ठिकाणी त्याने एक चिंच खाल्ली, त्याने दहा चिंचा खाल्ल्या. काय होतंय? चिंचचं चिंचा केल्यावर खाल्लीचं खाल्ल्या होतं. म्हणजेच कर्माच्या वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, कर्मणी, कारण या ठिकाणी क्रियापदाचं रूप कर्मानुसार बदलत आहे. किंवा दुसरी पद्धत कोणती? ज्या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय नसतो परंतु कर्माला असतो त्या ठिकाणी कर्तरी, आणि ज्या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय असतो परंतु कर्माला नसतो त्या ठिकाणी कर्मणी. ज्याला प्रत्यय नाही तो प्रयोग. कर्त्याला नसेल तर कर्तरी, कर्माला नसेल तर कर्मणी. प्रश्न क्रमांक आठशे त्रेचाळीस, झाड या शब्दाचे अनेक वचन काय होईल? मित्रांनो, झाड या शब्दाचं अनेक वचन असतं झाडे. अकारांत नपुंसकलिंगी नामाचं अनेक वचन हे एकारांत होतं. म्हणजे या ठिकाणी झाड काय आहे? अकारांत, त्याचं अनेक वचन एकारांत म्हणजे काय होणार आहे? झाडे, म्हणजेच पर्याय अ. ठीक आहे, या ठिकाणी ड पण झाडे दिलेलं आहे परंतु अ लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक आठशे चव्वेचाळीस, कच्चा आंबा या शब्दातील कच्चा हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? मित्रांनो, आंबा कसा आहे? कच्चा आहे. म्हणजे या ठिकाणी आंब्याचा गुण दाखवला जातोय की आंबा कच्चा आहे, म्हणजेच कच्चा आहे काय झालं? गुणवाचक विशेषण किंवा गुणविशेषण, पर्याय ब. प्रश्न क्रमांक आठशे पंचेचाळीस, यात्रेत फार गोंधळ होता, अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा गोंधळ, गोंधळाला विरुद्धार्थी काय असणार आहे? तर शांतता किंवा शांत, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक आठशे सेहेचाळीस, भारतात राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन केव्हा साजरा केला जातो? या ठिकाणी पोलीस दिन दिलेला आहे, काय लक्षात ठेवायचं? पोलीस स्मृती दिन. भारतात राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन आहे तो दरवर्षी एकवीस ऑक्टोबरला साजरा केला जातो, कारण या दिवशी एकोणीसशे एकोणसाठ साली लडाख या ठिकाणी असलेल्या एका चौकीला पेटवण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी पोलीस जवान शहीद झाले होते. म्हणून या ठिकाणी हा दिवस आहे तो राष्ट्रीय पोलीस स्मृती दिवस म्हणून साजरा केला जातो. तारीख काय? एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ, म्हणजे पर्याय अ. प्रश्न क्रमांक आठशे सत्तेचाळीस, महाराष्ट्रातील प्रसिद्ध टिपेश्वर अभयारण्य कोठे आहे? मित्रांनो, टिपेश्वर अभयारण्य हे कुठं आहे? तर यवतमाळ या जिल्ह्यातील पांढरकवडा या तालुक्यामध्ये, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब यवतमाळमध्ये आहे. तालुका विचारला तर पांढरकवडा. प्रश्न क्रमांक आठशे अठ्ठेचाळीस, मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे तो अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, पर्याय अ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे एकोणपन्नास, जगातील लोकशाही देश या यादीमध्ये भारत कोणत्या स्थानी आहे? मित्रांनो, जगातील लोकशाही असणाऱ्या देशांच्या यादीमध्ये भारत आहे तो सत्तेचाळीसाव्या क्रमांकावर आहे, म्हणजे पर्याय ड आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठशे पन्नास, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? मित्रांनो, आंतरराष्ट्रीय योग दिन आहे तो दोन हजार पंधरा पासून दरवर्षी एकवीस जूनला साजरा केला जातो, म्हणजे पर्याय अ. तर मित्रांनो, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? कमेंट करून सांगायचा आहे. प्रश्न क्रमांक आठशे एकावन्न, कोणत्या भारतीय शास्त्रज्ञांना G seven global clean energy award प्राप्त झाला आहे? मित्रांनो, नुकताच श्रीनिवास नायक या भारतीय वंशाच्या शास्त्रज्ञांना किंवा भारतीय शास्त्रज्ञांना G seven global clean energy award प्राप्त झालेला आहे, म्हणजे पर्याय ड श्रीनिवास नायक. प्रश्न क्रमांक आठशे बावन्न, कोणत्या कायद्यामुळे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता समाप्त झाली? मित्रांनो, अठरा सत्तावन्नच्या उठावानंतर काय आला? अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार कायदा आला आणि मित्रांनो या कायद्यान्वयेच काय झालं, ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता आहे ती कंपनीकडून काढून घेऊन कुणाकडे गेली तर इंग्लंडच्या सिंहासनाकडे म्हणजेच क्राऊनकडे गेली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ अठराशे अठ्ठावन्नचा कायदा. तर मित्रांनो याचा मसुदा कोणी वाचला होता? लॉर्ड कॅनिंग यांनी वाचलेला होता. प्रश्न क्रमांक आठशे त्रेपन्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे? मित्रांनो ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प तसेच ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. प्रश्न क्रमांक आठशे चोपन्न, संयुक्त राष्ट्र संघटनेचे म्हणजेच युनोचे मुख्यालय कोठे आहे? मित्रांनो संयुक्त राष्ट्र संघटना म्हणजे युनायटेड नेशन्सचं मुख्यालय आहे न्यूयॉर्क या शहरामध्ये, अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरामध्ये, म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठशे पंचावन्न, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे स्टेशन मास्टर होण्याचा मान कोणास मिळाला? मित्रांनो या ठिकाणी पहा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली महाराष्ट्रातील पहिल्या महिला रेल्वे मास्टर आणि वंदे भारतच्या पहिल्या लोको पायलट बनण्याचा मान आहे तो सुरेखा यादव यांना मिळालेला होता, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब सुरेखा यादव. तर मित्रांनो प्रश्न येतो, वंदे भारत या ट्रेनच्या पहिल्या महिला लोको पायलट कोण? तर कोण आहेत मित्रांनो? सुरेखा यादव. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक आठशे छप्पन्न, छत्तीसच्या पुढील पंधराव्या विषम संख्येचा घन पुढीलपैकी कोणता? मित्रांनो छत्तीसच्या पुढील पंधरावी संख्या म्हणजे काय करणार आपण, तर छत्तीसच्या पुढची विषम संख्या काय असणार आहे सदतीस अधिक पंधरावी म्हणून काय करणार आपण पंधराच्या आधी चौदा गुणिले दोन किती होतं सदतीस अधिक अठ्ठावीस किती होतंय पाच हातचाला एक, तीन आणि एक चार आणि दोन सहा, पासष्ट. आता मित्रांनो पासष्टचा घन काढायचा म्हणजे काय करायचं, पासष्ट गुणिले पासष्ट गुणिले पासष्ट करून काढा. जे तुम्हाला लवकरात लवकर जमतंय ते करायचं. घन काढण्याची पद्धत येत असेल तर घन काढा किंवा सरळ पासष्ट गुणिले पासष्ट गुणिले पासष्ट करून पहा, उत्तर येणार आहे. आणि किती असतो मित्रांनो याचं उत्तर, तर सत्तावीस सेहेचाळीस पंचवीस म्हणजेच दोन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे पंचवीस, पर्याय क. प्रश्न क्रमांक आठशे सत्तावन्न, एका वसतिगृहातील वीस विद्यार्थ्यांचा दहा दिवसांचा खर्च पाच हजार होतो, तर त्याच वसतिगृहातील बत्तीस विद्यार्थ्यांचा सात दिवसांचा खर्च किती होईल? या ठिकाणी पाहायचं आहे वीस गुणिले दहा गुणिले एक्स बरोबर किती पाच हजार. ठीक आहे, या ठिकाणी एक्स म्हणजे काय असणार आहे दिवसाचा खर्च, म्हणजे या ठिकाणी दिवसाचा खर्च किती होतोय एका विद्यार्थ्याचा, तर पाच हजार भागिले वीस गुणिले दहा, शून्याला शून्य शून्याला शून्य गेले, राहिलं काय पन्नास भागिले दोन बरोबर पंचवीस. एका विद्यार्थ्याचा दिवसाचा खर्च आहे पंचवीस रुपये. मग त्याप्रमाणे आपण काय करूया, बत्तीस गुणिले सात गुणिले पंचवीस काय होतं बत्तीस गुणिले सात गुणिले पंचवीस. मग या ठिकाणी पहा सात दुने चौदा, हातचाला एक, सात त्रिक एकवीस आणि एक बावीस, दोनशे चोवीस गुणिले पंचवीस. हा गुणाकार केला काय होतं तर पंचवीस चौक शंभर, हातचाले दहा, पंचवीस दुने पन्नास आणि दहा साठ, हातचाले सहा आणि पंचवीस दुने पन्नास आणि सहा छप्पन्न, म्हणजे पाच हजार सहाशे, म्हणजेच पर्याय ड आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठशे अठ्ठावन्न, अठरा मजुरांना एक काम करण्यास पंधरा दिवस लागतात, तर तेच काम सहा मजूर किती दिवसात पूर्ण करतील? साधी गोष्ट करायची, अठरा गुणिले पंधरा बरोबर एक्स गुणिले सहा, काय होतंय एक्स बरोबर अठरा गुणिले पंधरा आणि हे सहा इकडचं भागाकारामध्ये काय होतंय, सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, पंधरा गुणिले तीन बरोबर पंचेचाळीस. म्हणजेच मित्रांनो सहा मजूर ते काम आहे ते पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करतील, म्हणजेच पर्याय ड. सरळ काय करायचं, पंधरा गुणिले अठरा बरोबर एक्स गुणिले सहा. प्रश्न क्रमांक आठशे साठ, एक रेल्वे ताशी बहात्तर किमीच्या वेगाने धावत असेल तर त्या गाडीला एक हजार चारशे मीटर पूर्ण करण्यास किती सेकंद लागतील? या ठिकाणी पहा, अंतर दिले मीटरमध्ये आणि वेग दिलेला आहे किलोमीटर प्रति तास. मग या ठिकाणी पहा मित्रांनो, काय करणार आपण, पहिलं वेगाचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करणार. कसं करणार, तर बहात्तर गुणिले पाच छेद अठरा. या ठिकाणी काय होतं, अठरा एके अठरा, अठरा चौक बहात्तर, चार गुणिले पाच बरोबर वीस. म्हणजे मित्रांनो वीस मीटर पर सेकंद गाडीचा वेग आहे. किती अंतर पूर्ण करायचं आहे तिला, एक हजार चारशे मीटर. मग काय करणार आपण, एक हजार चारशे भागिले वीस मीटर पर सेकंद, यानुसार त्या गाडीला एक हजार चारशे मीटर अंतर पूर्ण करण्यास किती वेळ लागणार आहे, शून्याला शून्य गेला आणि बे एके बे, बे सात चौदा, म्हणजे काय राहिलं सत्तर. म्हणजे त्या गाडीला सत्तर सेकंद लागतील एक हजार चारशे मीटर अंतर पूर्ण करण्यास. म्हणजेच आपलं उत्तर पर्याय अ असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्नांबद्दलची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.